श्री साईकृपा नागरी पतसंस्थेचा बावीसावा वर्धापन दिन मकर संक्रांतीच्या म्हणजे आजच्या दिवशी साजरा होत असताना श्री सत्यनारायण महापूजा संपन्न. जर्मन टेक्नॉलॉजीवर आधारित मशीनवर एका मिनिटात अडतीस प्रकारच्या आजाराचे रिपोर्ट व त्यावर आयुर्वेदिक उपचार करणारे डॉक्टर प्रवीण बडे यांच्या शिबिराचे उद्घाटन बेल्लेगावचे उपसरपंच राजेंद्रजी पिंगट यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी साईकृपा पतसंस्थेचे chairman Vasantrao Jagtap, vice chairman Sadabhau Borchate, सचिव सावकार शेठ पिंगट, मुक्ताई देवस्थानचे अध्यक्ष जानकू शेठ डावखर, तंटामुक्तीचे अध्यक्ष टी एल गुंजाळ, कार्यकारी संचालक अनिल पाटील गुंजाळ, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव, शिवराम कुलकर्णी व या शिबिरामध्ये सहभागी असणारे आरोग्य सल्लागार तानाजी माने, सचिन पवार, भास्कर आमरे, बापूसाहेब काळे यांनी रुग्णांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या शिबिराला सुरुवात करण्यात आली. शिबिरामध्ये डॉक्टर प्रवीण बडे यांनी शिबिराची माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
नमस्कार.
दशकरिता झाल्याबद्दल त्यांना डोळ्यामधल्या सर्व राजांच्या कडे त्या ठिकाणी मागच्या पुढचा काही विचार न करता त्यांना आपला घेऊन या त्या ठिकाणी पडले आहे.
साईकृपा पतसंस्था बेल्हेच्या आज बावीसाव्या वर्धा वर्धापन दिनानिमित्त आज अ, सर्वप्रथम मी डॉक्टर प्रवीण बडे, प्रिस्टाईन आयुर् इंडिया चॅरिटी फाउंडेशनच्या माध्यमातून शुभेच्छा देतो.
सत्यानारायण सर्ववाणी त्या कोणी दर्शनित नाहीये.
आदरणीय जगताप सरांचं मी कार्य पाहिलं आत्ताच, अ, इतकं मोठ्या प्रमाणात चांगलं कार्य आहे आणि आज आम्हाला संधी मिळाली आज अ, बेल्हे ग्रामस्थवासियांसाठी फ्री बॉडी चेकअप करायचं.
म्हणून विचारा सर्व राजाने आपल्या जमा केली आहे. असे कला लागली.
ॲक्च्युली जापनीज टेक्नॉलॉजी मशीन आहे.
एक दिवस भिक्षुकामध्ये त्या ठिकाणाकडे साक्षात देवाने सांगितले पाहिजे.
गेली बारा वर्ष आम्ही आयुर्वेद क्षेत्रात काम करतोय. पूर्ण बॉडी चेकअप करून अ, डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत अडतीस प्रकारच्या वेगवेगळ्या टेस्ट ह्या मशीनमधून होतात आणि कुठले आजार आपल्या शरीरामध्ये आहेत ते जर अ, सुरुवातीला जर कळाले तर आपण प्रत्येक आजारावर बरं होऊ शकतो.
त्या ठिकाणी तुझ्या सुवर्ण करून आपल्या ठिकाणी केली आहे. एवढी होता लागली. वयात सत्तर तेवढी त्या यज्ञावतीने केले की हे होते होते.
गेली बारा पंधरा वर्षाच्या या काळामध्ये जवळजवळ कंपनीला आठ नॅशनल आणि बारा इंटरनॅशनल पुरस्कार मिळाले.
बाबतीत ऐकले काय तेव्हा त्या ठिकाणी घरामध्ये आपल्या यजमानकी विक्रमाचा केली असता देखील पडली राया देवाचे पूजन घातले पाहिजे.
आत्ताच पद्मश्रीला माझं नॉमिनेशन झाले आणि आज आपल्याला ह्या पवित्र दिवशी आणि ह्या आज वर्धापन दिनानिमित्त आज जी संधी आम्हाला मिळाली, तर प्रत्येकाला विनंती आहे की आपण ह्या संधीचा फायदा घ्यावा.
अशा प्रकारे या गोष्टी वाक्य ऐकून सत्यनारायण झाले. भार्या वेळा घराकडे की सुखरूपपणे माघारी परत तो आकर्षण केला आहे.
किडनी फंक्शन असेल, लिव्हर फंक्शन असेल, आपले जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, ब्रेन फंक्शनिंग, व्हिटॅमिन मिनरल्स असतील, या सर्वांसाठी जे आपली इम्युनिटी कमी झाल्यानंतर जे आजार उद्भवतात, याला सुरुवातीला जर आपल्याला काही गोष्टी जर कळाल्या तर नक्कीच आपण प्रत्येक आजारात बरा होऊ शकतो.
त्या पुण्यामुळे त्या ठिकाणामध्ये प्रसन्न आले. त्यांनी जनकराजा स्वप्नामध्ये त्या भविष्यवाणी टाकली आहे. त्यांना उद्या सकाळी ते सकाळी भरत
निसर्गामध्ये इतकी ताकद आहे की कुठल्याही लेवलचा कुठलाही आजार बरा होऊ शकतो. असे नऊ लाख टेस्टिमोनी आत्तापर्यंत आमच्याकडे आहेत.
डोळ्यासमोर त्यांच्या डोळ्यासमोर हरवले आहे.
पुन्हा एकदा सर्व अ, पदाधिकारी, सर्व स्टाफ आणि आदरणीय जगताप सरांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
उद्या राजाने
धन्यवाद.
तो.